नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. येणारा प्रत्येक क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद, सुख, शांती, समाधान घेऊन येवोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे guruvar. मागच्या गुरुवारी आपण 11 guruvar संकल्पयुक्त गुरुवारांचा संकल्प केलेला. त्यातील पहिला guruvar मागच्या गुरुवारी झाला, त्यातील आज आहे दुसरा guruvar. तर पहिल्या गुरुवारी अतिशय मनोभावे सेवा, अतिशय छान असा उपवास झाला आणि ती सेवा कुठेतरी महाराजांपर्यंत पोहोचली, त्याची प्रचिती देखील लगेच ह्या गुरुवारी मला आलेली आहे. त्यामुळे हा इतका आनंदाने व्हिडिओ मी केलेला आहे. तर त्याचं झालं असं, माझी मुलगी USAमध्ये सियाटलला म्हणजे वॉशिंग्टनमध्ये असते. ती इंडियामध्ये आली आणि धाराशिवला माझ्याकडे आली. आमचं बुधवारी ठरलेलं अक्कलकोटला जाण्यासाठी, पण पाऊस चालू होता, त्यामुळे पाऊस म्हणता म्हणता आमचा guruvar उजडला आणि आपण गुरुवारी अक्कलकोटमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलेलो आहोत. इतका तो आनंद. सकाळी सगळं आवरून, देवपूजा वगैरे घरातलं आवरून आम्ही दुपारपर्यंत म्हणजे 12च्या आत आम्ही अक्कलकोटमध्ये होतो. तर तिथली ही छोट्या छोट्या क्लिप्स मी शूट केलेल्या आहेत, जितक्या मला जमतील तितक्या. आतमध्ये महाराजांच्या तिथे जमलं नाही, कारण guruvar प्रचंड गर्दी होती, सगळीकडेच गर्दी होती. तरीही आपलं छान दर्शन झालं आणि आपण अक्कलकोटमध्ये महाप्रसाद देखील घेतलेला आहे. मी सकाळी उठून सगळी देवपूजा, माझी गुरुवारची सेवा वगैरे केली होती आणि सगळ्यांचं घरातलं आवरून आम्ही निघालो होतो. त्यामुळे मी guruvar तिथे महाराजांच्या प्रसादाच्या तिथे सोडलेला आहे, कारण प्रदोषकाळी guruvar सोडावा असं म्हणतात. पण आम्ही निघणारच होतो तिथून, पण जिथे आम्ही देणगी दिली तर तिथल्या त्या सेवेकरांनी आम्हाला इतका आग्रह केला की प्रसाद तुम्ही डावलून जाऊ नका, चार घास खाऊनच जावा. मग त्यांच्या शब्दाचा मान ठेवून म्हटलं महाराजांनी सांगितलेलं आहे की आज guruvar इथे सोडायचा आहे आणि आम्ही आनंदाने तिथे guruvar सोडलेला आहे. आणि त्याचसोबत माझ्या मुलीच्या हस्ते आरती देखील झालेली आहे. अन्नछत्रचं जे अन्नछत्र ट्रस्ट आहे तिथे आरती करून आम्ही थोडीफार खरेदी केली. महाराजांसाठी मला चहासाठी ग्लास घ्यायचा होता. रोज आता महाराज आपल्या घरातला चहा देखील पिणार आहेत. त्याचसोबत महाराजांचे विविध रंगांचे वस्त्र घेतले मी, कारण माझ्याकडे दोनच रंगाचे वस्त्र होते महाराजांचे. आता वेगवेगळ्या रंगांची वाराप्रमाणे आपण महाराजांना देखील वस्त्र परिधान करणार आहोत. आणि हे आहे अन्नछत्रमधील छोट्याशा क्लिप्स. इथे लोक मनोभावे सेवा करतात. जे काही सेवेकरी येतात जितकं जमेल तितकी सेवा करतात, वाढण्याची म्हणा किंवा ताटं उचलण्याची म्हणा किंवा झाडण्याची म्हणा, टेबल पुसण्याची म्हणा, अगदी मनोभावे सेवा करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर इतके आनंदी भाव असतात ही सेवा करताना. तर हा आहे महाप्रसाद, इतका सुंदर होता. ह्या महाप्रसादाची तुलना कुठल्याच पंचपक्वानांच्या जेवणाला येत नाही बरं का. तर इतका सुंदर असा महाप्रसाद आम्ही ग्रहण केला आणि आम्ही आमच्या धाराशिवच्या दिशेने मार्गस्थ झालेलो आहोत.
तर असा हा guruvar आनंदी आनंद दिवस माझ्यासाठी तर फार अविस्मरणीय ठरलेला आहे, कारण महाराजांनी सगळंच करून घेतलं म्हणावं लागेल. कारण त्यांच्यापर्यंत जायचं, त्यांच्यापर्यंत पोहोचायचं हा योग त्यांच्या मनात असल्याशिवाय होत नाही. भरपूर आपण कितीही प्रयत्न केले जायचं ठरवलं ना, जेव्हा त्यांच्या मनात येतं तेव्हाच ते बोलवतात बरं का. तर अशी ही सेवेची प्रचिती आहे बरं का. आपल्या मनात यायच्या अगोदर त्यांना माहिती असतं आपल्यासाठी काय योग्य आहे आणि ते बरोबर आपल्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवतात. तर छोटासा प्रयत्न तुम्हाला अक्कलकोट दर्शन घडावं म्हणून. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.